नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोममध्ये जानू सकाळी उठून येते आणि बघते तर जयंत झाडाला पाणी घालत असतो. तो जानूला बघतो आणि स्माईल करतो, पण जानू मात्र अजूनही नाराज असते. तो आता जातो आणि तिच्यासाठी कॉफी आणतो आणि म्हणतो, जानू हे घे. जानू त्याच्याकडे बघते, तो म्हणतो घे. ती आता कॉफी घेते. तो तिच्या शेजारी बसतो आणि म्हणतो, जानू तू काल रात्रीसुद्धा व्यवस्थित जेवली नाही, अशाने तुझी तब्येत खराब होईल आणि तुला माहिती आहे तुझ्यामुळे मला पण जेवावंसं वाटलं नाही. जानू शॉकून म्हणते, जयंत तू काल रात्री जेवला नाहीस? भावना म्हणते, आई आपण आनंदीला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. लक्ष्मी म्हणते, ठीक आहे, कधी जायचं? ती म्हणते आजच. आता लक्ष्मी आणि भावना रिक्षातून आनंदीला घेऊन जातात. डॉक्टर म्हणतात, या ना बसा. भावना सांगते, डॉक्टर काही दिवसांपूर्वी आनंदीचा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हापासून त्यांना नीट चालता येत नाही आहे. डॉक्टर रिपोर्ट बघून म्हणतात, काही काळजी करू नका, अचानक बसलेल्या धक्क्यामुळे आनंदीला हा त्रास झाला, पण तिला जर योग्य उपचार मिळाले तर आनंदी पूर्णपणे बरी होऊ शकते. आता लक्ष्मी आणि भावनाला खूप आनंद होतो. भावना म्हणते, डॉक्टर किती खर्च येईल? डॉक्टर म्हणतात, गोळ्या, औषधं, थेरपी हे सगळे मिळून जवळपास 50,000 रुपये खर्च होईल. भावना म्हणते, ठीक आहे ना डॉक्टर, काहीच हरकत नाही. डॉक्टर म्हणतात, महिन्याचे 30 ते 50 हजार आणि प्रोसिजर किती दिवस चालेल हे सांगता येत नाही. आता भावना आणि लक्ष्मीच्या पायाखालची जमीनच सरकते. दोघी बाहेर निघतात. भावना म्हणते, आई काय करायचं आता? आनंदीला ट्रीटमेंटची खूप गरज आहे. ह्या ट्रीटमेंटमुळे त्या चालू शकतात, पण एवढे पैसे आपण कसे मॅनेज करणार? लक्ष्मी म्हणते, हो गं भावना, पैसे तर खूपच लागणार आहे. बरं चल, तू काळजी नको करू, आपण घरी जाऊ आणि सगळ्यांशी बोलू, बघूया काही मार्ग निघतो का. ते तिथून मंदिरात जातात. भावना हात जोडते आणि म्हणते, देवा तूच आता मार्ग दाखव, काही झालं ना आनंदी बऱ्या व्हायला पाहिजे. तिच्या शेजारी लक्ष्मी पण हात जोडून असते आणि म्हणते, देवा आनंदीला बरं लागू दे, ती लवकर चालू दे. तेवढे सिद्धू पळत येतो आणि भावना शेजारी उभा राहतो. तो एकदा तिच्याकडे बघतो, तिचे डोळे झाकलेले असतात. तो आता स्माईल करतो, हात जोडून डोळे झाकतो आणि म्हणतो, देवा माझ्या मनामध्ये काय आहे हे तुला चांगलंच माहिती आहे, प्लीज प्लीज एवढी इच्छा पूर्ण कर. भावना डोळे उघडते आणि शेजारी बघते तर सिद्धू. ती म्हणते, अरे. लक्ष्मी म्हणते, सिद्धू तू कधी आलास? तो स्माईल करत म्हणतो, आत्ताच काकू. ती स्माईल करून मान हलवते आणि प्रदक्षिणा घालायला जाते. भावना म्हणते, तुम्ही परत माझ्या मागे? त्याला बघून आनंदीला खूप आनंद होतो. सिद्धू म्हणतो, अहो तुम्ही केवढा संशय घेताय, मी नव्हतो करत तुमचा पाठलाग. देवाकडे हात करत म्हणतो, मी नेहमीच देवळात येतो. भावना म्हणते, हे बघा तुम्ही काही सांगितलं ना तरी माझा तुमच्यावर विश्वास बसणार नाहीये, तुम्ही माझा पाठलागच करत होता. आता आनंदी मुरका मारते आणि मान हलवते, कारण तिला सिद्धू अंकल खूप आवडत असतो.
भावना सिद्धूला म्हणते, तू माझा पाठलागच करत होता. आता सिद्धू रागाने निघून जातो आणि भावना विचारात पडते. जयंत ऑफिसमध्ये जातो. जानू त्याला फोन करते. ती बोलत नसताना जानूचा फोन आल्यानंतर जयंतला खूप आनंद होतो. तो म्हणतो, येस जान्हवी. जान्हवी म्हणते, जयंत, काल मी तुझ्या फिलिंग्स हर्ट केल्या, पण ह्यापुढे असं कधीच होणार नाही, मी प्रॉमिस करते तुला. जयंत म्हणतो, it's okay Janhvi. ती म्हणते, नाही जयंत, तू माझ्यामुळे काल उपाशी राहिलास. आता ती आणि जयंत खूप वेळ बोलत असतात. ती बाजूला बघते तर जयंत उभा असतो आणि त्याच्या कानाला मोबाईल. ती आनंदात म्हणते, जयंत. तो आता गिफ्ट पुढे करते. ती म्हणते, गिफ्ट? तर तो उघड ना. जान्हवी पटकन सोफ्यावर बसते आणि गिफ्ट उघडते. त्यामध्ये टॉकी टॉम असतो. ती टेबलवर ठेवते. जयंत त्याच्यासमोर म्हणतो, I love you Janhvi. आता तो पण बोलतो, I love you Janhvi. आता जान्हवी खळखळून हसायला लागते आणि जयंत तिच्याकडे बघत राहतो. लक्ष्मी, आनंदी, भावना घरी जातात. श्रीनिवास म्हणतो, काय म्हणाले डॉक्टर? लक्ष्मी म्हणते, डॉक्टरांनी चेक केलं आणि ते म्हणाले आपल्या आनंदीला योग्य उपचार मिळाले ना, ती पहिल्यासारखी बरी होऊ शकते. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. पण संतोष विचारतो, खर्च किती होणार म्हटले डॉक्टर? लक्ष्मी म्हणते, 30,000. आता सगळे स्माईल करून मान हलवतात. तेवढे ती म्हणते, महिन्याला 30,000. लक्ष्मीचे दोन्ही मुलं शॉक होतात आणि म्हणतात, काय एवढे पैसे आणायचे कुठून? तेवढे सिद्धू म्हणतो, मी खर्च करणार. आनंदी स्माईल करते तर भावना शॉकून बघत असते. इकडे जानू म्हणते, जयंत thank you आणि त्याच्या खांद्यावर मान ठेवते. तुम्हाला काय वाटतं, एखादा माणूस एकटा असेल तर त्याला जयंतसारखी सवय लागणं साहजिक आहे की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.